हॅलो फ्रेंड, मी करत आहे गॅस चालू आणि त्याच्यावर ठेवलेले आहे कढई. इथं घेतलेले आहे मी बडीशोप. मी कशा पद्धतीची भाजते ते दाखवणार आहे आज. निवडलेले आहे स्वच्छ, ते गरम कढईत टाकून घेते. छान अशी भाजून घ्यायची. ही 1 किलो बडीशोप आहे. छान अशी भाजून घ्यायची. इथे घेतलेले आहे मी पांढरे तीळ, ते पण टाकून घेते. बडीशोप छान अशी गरम झाल्यावर तीळ टाकायचे. छान अशी बारीक गॅसवर भाजायची, वेळ लागतो थोडासा. इथं घेतलेले आहेत मी जवस, स्वच्छ असा निवडून घेतलेले आहेत. गुडघ्यासाठी खूप चांगले असतं, ज्याचे गुडघे दुखतात त्यांनी नक्की खावा जवस. छान असं तीन वस्तू छान भाजून घेऊया, जवस, पांढरे तीळ आणि बडीशेप. छान असं खरपूस भाजायचं, कच्ची नाही लागली पाहिजे. छान अशी आपली बडीशोप भाजत आलेली आहे. ह्याच्यात कोणाला आवडत असेल तर ओवा पण चांगला असतो पोटासाठी, ॲड करायचा, मी नाही केला. इथं मी काळा खट्टा मीठ घेतलेला आहे आणि हळद घेतलेले, थोडंसं पाणी टाकून वल्ल करणार आहे. इथं मी थोडंसं पाणी करून एकजीव करून घेतलेलं आहे. ते ह्या प्रकारे मी सोडते. हळद आणि मीठ, हळद आणि मीठ मिक्स केलेलं आहे मी. थोडासा लिंबू पण पिळायचा. लिंबू टाकल्यावर परत एकजीव करून घ्यायचा.
बघा, आपल्या बडीशोपचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. छान अशी मी बारीक गॅसवर भाजून घेतली. छान अशी भाजलेली आहे. खूप छान असा वास सुटलेला आहे घरात पूर्ण बडीशोपचा. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेले मी वाटीत काढून दाखवते तुम्हाला. जेवल्यानंतर रोज थोडी थोडी खायची. बघा, ह्या प्रकारे मी भाजलेले आहे. आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.